कल्याण येथे आज महिला अत्याचार विरोधी पुरोगामी पत्रकार संघ संचालित अन्याय अत्याचार निवारण समितीचा एल्गार मोर्चा काढण्यात आला. याद राखा, महिलांवर अत्याचार करणाऱ्यांनो, चुकीला माफी नाही. वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलापूर येथे चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला. त्यात सफाई कामगार असलेला नराधम अक्षय शिंदे याला पोलीस कोठडी देण्यात आली. अशा कितीही पोलीस कोठडी दिल्या तरी ती कमीच आहे. आम्ही सरकारला विचारू इच्छितो की आपण अशा अजून किती मुलींवर, महिलांवर अत्याचार होणार आहेत का? प्रशासन यावर गांभीर्याने विचार करत नाही. आमचे सरकारला एवढेच मागणे आहे, अशा आरोपीला भर चौकात तात्काळ फाशी द्या, जेणेकरून असा कायदा केल्याने असे नराधमांवर अशी कृत्ये करण्याची हिंमत होणार नाही. अशा नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, तीसुद्धा भर चौकात. कारण ज्या चिमुकलीवर असा प्रसंग ओढवला, ज्या वेदनेतून तिला जावं लागलं, ती वेदना त्या नराधमाने सुद्धा भोगावी, जेणेकरून यापुढे कुठलाही वासनाधीन माणुसकीला कलंक असलेला अत्याचार करण्याच्या आधी दहा वेळेस विचार नक्कीच करेल. अशा अनुषंगाने आज कल्याण तेथे तहसीलदार यांच्याकडे पुरोगामी पत्रकार संचलित अन्याय अत्याचार समितीचे पदाधिकारी तसेच पत्रकार देखील उपस्थित होते. कल्याण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते तहसीलदार कार्यालयापर्यंत अमानवीय कृत्याचा निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यात अन्याय अत्याचार समितीच्या राज्य संघटन अध्यक्षा सौ. प्रमिला अडांगडे, अन्याय अत्याचार समितीच्या राज्य उपाध्यक्षा सौ. दीपा अग्रवाल, अन्याय अत्याचार समितीच्या ठाणे सदस्या सौ. सीमा चौहान तसेच ठाणे पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री. एकनाथ जाधव, रायगड जिल्हा पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष श्री. नितीन जाधव, उरण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्री. हेमंत देशमुख, खालापूर पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षा सौ. उज्ज्वला पाटील, पनवेल पत्रकार संघाचे शहर अध्यक्ष श्री. दशरथ क्षीरसागर तसेच आज समाजात प्रत्येक नारीला झाशीची राणी सारखं निडर होऊन राहावं लागले व लढावं लागेल अशा झाशीची राणी लक्ष्मीबाईच्या वेशभूषेत कुमारी ध्रुवी प्रजापती तसेच रजिया शेख, रेश्मा शेख, रश्मी प्रजापती तसेच योगेश अग्रवाल, प्रसन्न चौहान उपस्थित होते.
आरोपी को फांसी की सजा. हमारी बेटी सुरक्षित नहीं है.
निषेध असो, निषेध असो, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा निषेध असो.
व्हिडिओ काढतो मी तुला.
क्योंकि रूम छोटे पड़ते, इतने इतने बच्चे लोग बड़े बड़े हैं, इतना सचो कि औरत को फांसी होनी चाहिए। क्यों? क्योंकि क्या होता है, इतनी सारी महिलाएं कि आज बच्चियां स्कूल जाने को डर रही है हमारी, है कि नहीं?
म्हणजे झालंच पाहिजे, कारण अशी अशी वृत्ती चांगली नाहीये.
कहाँ बेटियां सुरक्षित है दादा? कहाँ बेटियां? एक बेटी गई मंदिर में सुरक्षित होके ले।
आई बहिणीसारखे, म्हणजे आपल्या आई वडिलांसारखे असतात, आई बहिणीसारखे, त्यांच्यावर असं नजर ठेवायलाच नाही पाहिजे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात कसं हातपाय छाटायचे, तसं तरी छाटलं पाहिजे यांना. म्हणजे अशी वृत्ती होणार नाही त्यांची, नजर खराब असते.
चालतंय, पाठवून देतो.
अच्छा, दोनों भी हाँ। इधर चलो। हाँ आओ, चलो मैडम।
चला या.
हो, चलो मैडम।
या इकडे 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 मॅडम. मॅडम
अरे चलो, आ बेटू, आ जा इधर आ जा।
इकडे दादू साहेब.
तो वो साइड में वीडियो बनाने
महिलांना घ्या पुढे.
या पुढे या तुम्ही.
महिला वर्ग पुढे पाहिजे.
तो रुक जा, फिर फिर नहीं जाने के लिए.
जा तिकडे, ती खुर्ची आहे मॅडम थोडीशी तिकडे त्या साईडला थोडीशी.
अरे बाई, तुमचं पुढे इकडे ताई, हा ताई.
या. या इकडे दादू साहेब.
इधर हाथ लगा बेटा. योगेश, मेरा नंबर दे बेटा. उसमें भी आपका लिया है अपने सब साहब ने बोला, अपने साहब है ना, मतलब है ना.
बदला अन्याय अत्याचार निवारण समिती अ, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून दोन शब्द बोलते. तर बदलापूर येथे झालेल्या घटनेची गंभीर दखल घेण्यासाठी अ, स विनंती.